महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे WWF. रोज नवी फाईट, रोज नवी रिंग आणि कुठंतरी फिनिशिंग मूव्ह सुद्धा सरप्राईज असतो. पण या सगळ्या राड्याच्या मैदानात दोन खेळाडू मात्र जरा वेगळेच आहेत. एक आहेत नागपूरचे जबरदस्त वक्ते, रस्त्यांचे हेडमास्तर आणि केंद्रातले वजनदार मंत्री अर्थात nitin gadkari, आणि दुसरे आहेत बारामतीकर, महाराष्ट्राच्या राजकारणातले शिल्पकार, अनेक सरकारांचे किंगमेकर अर्थात sharad pawar. या दोघांचं नातं हे म्हणजे सत्तेच्या पलीकडचं स्नेहाचं, सन्मानाचं आणि अभ्यासाचं नातं. आणि याचा ताजा पुरावा म्हणजे गडकरींच्या ॲग्रोविजनतर्फे घेतलेला शेतकऱ्यांचा बारामती अभ्यास दौरा. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचा सर्वात मोठा शत्रू कोण असं विचारलं तर एकच नाव ओठांवर येतं, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar. शरद पवारांवर टीका केल्याशिवाय भाजपच्या नेत्यांचा दिवस उजाडत नाही असं चित्र आहे. पवारांची जनमानसामधली प्रतिमा डागाळल्याशिवाय आपल्याला राज्याच्या राजकारणात जम बसवता येणार नाही हे भाजपनं खूप वर्ष अगोदरच पक्क ओळखलं होतं. आणि म्हणूनच काय तर दिवंगत गोपीनाथ मुंडेंपासून ते आत्ताच्या राज्य आणि केंद्रीय नेत्यांपर्यंत सगळ्यांनी शरद पवारांवर शाब्दिक हल्ले चढवले, त्यांचा पक्ष फोडला, हल्लीकडच्या काळात तर घरी फोडलं, नको ते आरोप इतरांकडून करून घेतले. पण या सगळ्यात एक मोठा अपवाद ठरले ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते nitin gadkari. गडकरी आणि पवारांचं नातं हे राजकारणापलीकडचं आहे. भाजप सत्तेत नसतानाही या दोन भिन्न विचारसरणीच्या नेत्यांमध्ये सख्य होतं. आता गेली 10 वर्ष गडकरी केंद्रात सत्तेत आहेत आणि पवार सत्तेबाहेर आहेत, तरी त्यांच्यातील स्नेह हा कायम आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे गडकरींच्या ॲग्रोविजन फाउंडेशननं शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेला अभ्यास दौरा. या दौऱ्यासाठी निवड केली ती चक्क पवारांच्या बारामतीची. आता याला गडकरींचं पवार प्रेम नाही म्हणायचं तर मग काय म्हणायचं? 2014 नंतर केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असली तरी ते आधी काँग्रेस आघाडीचं सरकार होतं आणि sharad pawar त्यात प्रमुख नेते होते. त्यावेळी विरोधी पक्षात असलेली भाजप सत्ता मिळवण्यासाठी झगडत होती. गडकरी तेव्हा राज्यातील भाजपचे मोठे नेते होते आणि तेव्हापासूनच त्यांचं आणि शरद पवारांचे सलोख्याचे संबंध आहेत. आठवतंय का, sharad pawar केंद्रात कृषीमंत्री असताना गडकरींनी नागपूरला आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाला ते आवर्जून भेट देत असत. राज्यात राष्ट्रवादीची काँग्रेससोबत युती असतानाही अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादीनं काँग्रेसला दूर ठेवून भाजपशी हातमिळवणी केल्याची अनेक उदाहरणं आहेत. यामागं pawar gadkari यांच्यातील स्नेहसंबंधच होते अशी चर्चा त्यावेळी दबक्या आवाजात व्हायची. राजकारणात पवार भाजपवर कडवट टीका करत असले तरी गडकरींबद्दल ते नेहमीच चांगले बोलले. गडकरी काँग्रेस राष्ट्रवादीवर टीका करतात, पण पवारांबद्दल बोलताना मात्र ते आदरानेच बोलतात. नागपूरमध्ये एका कार्यक्रमात त्यांनी पवारांच्या राजकीय चातुर्याचं केलेलं कौतुक चांगलंच गाजलं होतं. 2014 नंतर राज्यात भाजपची सत्ता आल्यावर प्रदेश भाजपकडून पवार विरोधाची धार आणखीनच तीव्र झाली.
भाजपचे नेते तर टीकेची पातळी सोडून बोलू लागले, पण या सगळ्या गोंधळातही अनेक कार्यक्रमांमध्ये गडकरी पवार एका स्टेजवर आलेले नागपूरकरांनी पाहिले. नागपूरमधील काही कार्यक्रमांमध्ये आणि राज्यातही अनेकदा ते एका व्यासपीठावर दिसले. पवारांनी गडकरींच्या रस्ते बांधणी क्षेत्रातील कामांची जाहीरपणे अनेकदा स्तुती केली आहे, तर गडकरींनी पवारांच्या कृषी क्षेत्रातील कामाचं कौतुक केले. विदर्भातील शेतकऱ्यांच्या अभ्यास दौऱ्यासाठी गडकरींच्या ॲग्रोव्हिजन फाउंडेशननं बारामतीची निवड केली. हा काही योगायोग नाही. शरद पवारांचं प्रभुत्व असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची विदर्भात शाखा सुरू करण्यासाठी गडकरींनी पुढाकार घेतलाय. इतकंच नाही तर येत्या 29 जुलै रोजी नवी दिल्लीत होणाऱ्या एका समारंभात CD Deshmukh स्मृती पुरस्कार शरद पवारांच्याच हस्ते गडकरींना दिला जाणार आहे. काही वर्षांपूर्वी नागपुरात गडकरींचा सर्वपक्षीय सत्कार झाला होता, त्यालाही पवार आवर्जून उपस्थित होते. संघ आणि भाजपच्या हिटलिस्टवर पवार असले तरी संघाचे स्वयंसेवक असलेल्या गडकरींना मात्र पवारांविषयी नेहमीच आस्था राहिली. ॲग्रोव्हिजन फाउंडेशनचा बारामती दौरा हा याच मालिकेतील एक महत्त्वाचा दुवा आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रमुख मार्गदर्शक असलेल्या ॲग्रोव्हिजन फाउंडेशनतर्फे विदर्भातील प्रगतशील शेतकऱ्यांचा बारामती इथं अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा उपयोग करून कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलांचं प्रत्यक्ष निरीक्षण आणि ज्ञान मिळवणं हा या दौऱ्याचा मुख्य उद्देश होता. या अभ्यास दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी बारामती कृषी विज्ञान केंद्रातील AI तंत्रज्ञानाने विकसित केलेल्या ऊसाच्या मॉडेल प्लॉटला भेट दिली. भैयासाहेब पवार सभागृहात झालेल्या सत्रात AIवर सविस्तर सादरीकरण झालं. या सत्राच्या अध्यक्षस्थानी KVAचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पवार होते. त्यांनी गडकरींच्या कृषी क्षेत्रातील कार्याचं तोंड भरून कौतुक केलं. राजकारणात सगळं काही काळं पांढरं नसतं, कधी कधी विरोधकांमध्येही आदर असतो, शत्रुत्वातही मैत्री असते आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नितीन गडकरी आणि शरद पवार यांचं नातं. हा अभ्यास दौरा ही काही निव्वळ शेतकऱ्यांची सहल नव्हती, ही होती महाराष्ट्राच्या राजकारणाला समज देणारी, माणसं राजकारणाच्या वर असू शकतात असं शिकवणारी घटना. मित्रांनो, शरद पवारांचा आदर करणारा भाजप नेता म्हणजे नितीन गडकरी. रस्त्यांचा बादशाह पण नात्यांचा बादशाह सुद्धा. आज राजकारणात जिथं कटुता, द्वेष आणि सोशल मीडियावर ट्रोलिंगचं युग आहे, तिथं pawar gadkari यांचं हे स्नेह नातं म्हणजे आदर, अभ्यास आणि भिन्न मतांचा सुसंवाद कसा असावा याचं झकास उदाहरण आहे. भविष्यात हे दोघं कुठल्या राजकारणात एकत्र येतील का माहीत नाही, पण एक मात्र पक्का आहे, राजकारण जाईल, सत्ता बदलेल, पण काही नाती कायम राहतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.